परंतु आमचं पैशामध्ये म्हणा, तारकामध्ये म्हणा, काही मेळ लागला नाही. शेवटी जनाताईचं मी भागवत ऐकलं आणि मग एकच का भागवत ऐकल्यानंतर माझ्या ध्यानामध्ये बसली किंवा जनाताई आपल्या इथं चालत्या, म्हणून जनाताईचं नाव मी आमच्या परममित्र असणारे हरिओम यांच्याकडून घेतलं आणि कोकाटे महाराजाला फोन केला. पण तरी पण मला परमेश्वर महाराजाची कथा ठेवायची होती. त्यांनी होकार दिला, परंतु पाच कीर्तन म्हणले बाहेर माझे कालेचे आहेत, पाच नामदेव महाराज फापाळ कथा करतो म्हणले, पण पाच कीर्तन बाहेर आहेत, त्याच्यामुळे कथेचा विसंगती होईल, एवढं वर्षी थांबा. मग मी म्हणलं जना जनाताई आहेत, त्यांनी मला शंभर टक्के मार्क दिले जनाताईला आणि सांगितलं कथा लावा, नंबर एक कथा आहे. त्यांचा माझा संपर्क आणि मग रामेश्वर महाराजाला मी फोन केला, महिलांना विचारलं अशी अशी कथा आहे, कारण ह्या गोष्टी सगळ्या अवघड असतात, कुणी लावला, कसा लावला, कशाला लावलं, जमलं नाही, हे बोल आपल्यावर येऊन याचा विचार करून आपण सगळा व्यवहार केला आणि मग ताईची कथा ठेवली. नंबर एक कथा या ठिकाणी ताईंनी सांगितली, त्यांना द्यावे तेवढे
पुढच्या वर्षी करू म्हणून
खूप खूप धन्यवाद आहेत त्यांचे कथा सांगितल्याबद्दल.
शब्द घ्या, शब्द घ्या.
बाकी कलाकार सुद्धा आमचे असे असणारे त्यांचे सहकारी सगळ्यांनी चांगली साथ दिली आणि आमचे सोळा वर्षापासून हे मंडपवाले निवृत्ती महाराज यांनी उत्कृष्ट या ठिकाणी मंडप दिला, त्यांचे बी सगळे धन्यवाद आहेत.
पुढे बोला. पुढच्या वर्षी जनावरांना कथा घ्यावं असं महिला महिलांचा होकार घ्या.
त्यांच्यासाठी टाळ्याचा गजर करा. कधी म्हणल्याबरोबर त्या माणूस हजर आहे, कधी पैशाची काही मागणी नाही जास्त, का देतात त्याच्यामध्ये खुश. आपण त्यांचा आदर करून आम्ही जी देतो तिचा असा घेणारे माणसं आहेत, कौतुक करावं तेवढं थोडंच आहे त्यांचं. देवबाप्पाचं सहकार्य गावातील माझे भजनी मंडळ सगळे सहकार्य करतात, महिला मंडळी सहकार्य करतात. त्याच्यामधून काही गोष्टी चुकत असतील सगळ्यांनी माफ करावी ही विनंती करतो आणि पुढील कार्यक्रम देवाला घेण्याची सुरुवात करतो.
चला आरतीची.